खात्रीची बातमी आणि परिसरातील घडामोडी. संघटन न्यूज नेटवर्क. पाहत राहा संघटन न्यूज नेटवर्क. मराठवाडा जनता विकास परिषदेच्या वतीने आज पहिली बैठक केजमध्ये झाली.
माणसाकडं विजन पाहिजे. विजन असणं म्हणजे दूरदृष्टी असते. इंग्रज जरी लबाडी केली, आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं, परंतु 100 वर्षांनी दिल्लीला कसं करायचं, दिल्लीचं त्याची रचना इंग्रजांनी केली आणि म्हणून आज नवी दिल्ली ती आहे. म्हणून माणसाकडं जे काम करतो, राजकारण करतो किंवा समाजामध्ये पदं भूषवून तुमच्या जीवावर जे काम करणारी माणसं आहेत त्यांना दूरदृष्टी पाहिजे. आपल्या तालुक्याचं काय करायचं, आपल्या समाजाचे प्रश्न कसे सोडवायचे, अजून काय आहे, ही दूरदृष्टी पाहिजे. दुसरी गोष्ट असं की पॉझिटिव्ह थिंकिंग पाहिजे, सकारात्मक विचारसरणी आणि सकारात्मक, निगेटिव्ह नाही पाहिजे. कुठली गोष्ट चांगली व्हायला पाहिजे ना, त्याला आपण सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे, ही आहे. आणि तिसरी गोष्ट अशी की कन्स्ट्रक्टिव्ह, निगेटिव्ह आपलं नकारात्मक, कन्स्ट्रक्टिव्ह थिअरी पाहिजे, डिस्ट्रक्टिव्ह नाही. या तीन चार गोष्टी घेऊन आम्ही काम केलं. परंतु असं आहे, साथ सगळ्याची मिळत नाही, अनेक गोष्टी आहेत. आणि म्हणून हे जे प्रश्न याच्यातले बरेच आहेत, हे बरेच प्रश्न मी पंचायत समितीच्या माध्यमातून मांडले. आणि तुम्हाला माहिती असावं की इथं आता शाळा नव्हत्या, शाळा सुरू झाल्या, संस्था सुरू झाल्या आणि त्या शाळेमुळं अनेक विद्यार्थी, आम्ही संस्कृती केची जरा आज अंबाजोगाईला सुसंस्कृत सिटी म्हणतो आपण, पण आपण संस्कृती आपलीकडे अजून आपण डेव्हलप करू शकलो नाही. माझ्या काळामध्ये अनेक मी कल्चरल कार्यक्रम घेतो. आजही माहिती लोकांना गणेश कार्यक्रम असेल, गणेश कार्यक्रम नाट त्या वेळेस केल्या आणि सगळ्यांना बोलून करतो. सगळ्या पक्षात खेड्यातील लोकांचे 10-10 हजार लोक बैलगाड्यांनी असं ते कल्चर कार्यक्रम आम्ही त्याच्यामध्ये आम्ही पडलो पडलो गेले ते फौजी, गझलकार असे कार्यक्रमात थोडं आपण अंबाजोगाई पक्ष असं एक व्यासपीठ थोडं तयार पाहिजे. आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून भोसले सरनी खूप प्रयत्न केले. गजरे सर आता फुल टाईम रिकाम आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. STच्या जिल्हागार समितीवर होतो, जिल्हा ST सल्लागार समितीवर. तेव्हा ही जागा जी आहे ती माझ्या काळामध्ये मी 7 एकर 32 गुंठे ती जागा डेपोची मी घेतली. म्हणजे मला माझी स्तुती करायची नाही, परंतु मी कधी आजपर्यंत फोकस केलं नाही, कुणाशी बोललो नाही. परंतु त्या काळामध्ये घेतली आणि तेव्हापासून डेपोचा प्रश्न काही लोकांना तिकडं पाहिजे होतं, काही लोकांना इकडं पाहिजे. आम्ही राजकारणामध्ये पदावर नव्हतो, प्रश्न मागे ठेवला. जी गोष्ट कायद्यानं होत नव्हती, पतपेढीचे लोक माझ्याकडे आले. अच्युतराव गुरुजी पतपेढी चांगली चालवत होते आणि शिक्षकांना ते म्हणजे आम्हाला जागा पाहिजे. शासकीय जागा, जिल्हा परिषदची जागा आहे. आजची पतपेढी आहे ना, ती सरकारी जागा आहे, जिल्हा परिषदची जागा, शासनाची जागा, तिथं पतपेढी केली आहे.